पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. Ladies wear, kids wear, men's wear. पोशाख, मोंढा, सेलू. घरकुल, विहिरी किंवा वैयक्तिक लाभाच्या योजनेसाठी एक रुपया देखील देण्याची गरज नसून अशा प्रकारे कोणी पैशाची मागणी करून लाभार्थ्याची अडवणूक करत असेल तर तक्रार घेऊन माझ्याकडे या, असे आवाहन राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी शनिवार एक मार्च रोजी परभणी येथे पत्रकार परिषदेत केले. या प्रसंगी भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगराध्यक्ष राजेश देशमुख, सुरेश भुमरे, बाळासाहेब जाधव, विलास बाबर, प्रभाकर वागीकर, सुनील देशमुख यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाच्या दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठीचा महत्त्वाकांक्षी अर्थसंकल्प सादर केला आहे. एकूण पन्नास लाख कोटी रुपयाच्या बजेटमध्ये मध्यमवर्ग, शेतकरी, युवा, वंचित घटक, गरीब कल्याण आणि महिलांचा समावेश करून समाजाच्या सर्व स्तराचा विकास साधण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचे राज्यमंत्री साकोरे बोर्डीकर यांनी यावेळी सांगितले. त्या म्हणाल्या, या बजेटद्वारे दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताच्या सर्वांगीण विकासाचे भक्कम पाऊल टाकले आहे. ग्रामीण भाग, महिला, युवक, मध्यमवर्गीय आणि गरीब जनतेसाठी भरीव तरतुदीसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत दृष्टिकोनाला गती देणारा अर्थसंकल्प तयार करण्यात आला आहे. या बजेटमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेत मोठी वाढ होण्याची अपेक्षा आहे आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत विकसित राष्ट्र बनण्याच्या दिशेने आगेकूच करेल, असेही मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी सांगितले. अर्थसंकल्पात शेतकरी आणि कृषी विकासासाठी भरीव तरतूद, महिला व बाल विकासासाठी भरीव मदत, मध्यमवर्गीयासाठी कर सवलती, I I T व ए I am S संस्थांचा विस्तार, गृहनिर्माण आणि पायाभूत सुविधा, डिजिटल इंडिया आणि तंत्रज्ञान विस्तार या बाबीवर विशेष भर देण्यात आला आहे. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातही परभणी जिल्ह्याला भरपूर तरतूद केली जाईल, अशी अपेक्षा यावेळी पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी व्यक्त केली आहे.